आज आपण भाकरी न थापता एकदम सोप्या पद्धतीनं भाकरी करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. तर ह्या पद्धतीने केल्यावर भाकरीना एकदम टम्म फुगतात आणि खूप वेळ मऊ नरम लुसलुशीत राहतात. आता या भाकरीचा पापुद्रा बघू शकता किती मस्त निघाला आहे, पूर्ण निघाला आहे बघू शकता. तर भाकरी बघू शकता किती पांढरं शुभ्र झालेले आहेत. एकदा ही पद्धत वापरून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. जर ज्यांना भाकरी येत नाहीत त्यासुद्धा एकदम सहज मऊ लुसलुशीत भाकरी करू शकतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कप घेतला आहे. एकाच कपाने आपल्याला पीठ आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथं दोन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता मी कढईमध्येच करणार आहे. जर तुमच्याकडे कढई नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा पाणी टाकू शकता. आता हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. जर तुमच्या इकडे मिठाच्या भाकरी करत असतील तर याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर आमच्या इकडे बिना मिठाच्या भाकरी असतात म्हणून मी इथं मीठ वापरत नाही आहे. तर आता मी इथे इथं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर ज्वारीचं पीठ बघू शकता खूप बारीक घरीच दळून आणलेलं आहे. तर विकतचं रेडीमेड पीठ नाही आहे हे बघू शकता. तर काय करायचं, ज्वारी आणायची दुकानावरची आणि दळून आणायचं. घरगुती क चक्की असते ना तिथं दळून आणायचं, म्हणजे भाकरी खूप मस्त होतात. आता बरेच जण म्हणलं तर रेडीमेड पीठ ज्वारीचं वापरतात, पण मला माहिती नाही त्याच्या भाकरी कशा होतात ते. पण हे घरगुती ज्वारीच्या भाकरी करणार आहोत आज आपण. तर आता इथं मी पीठ घेतलं आहे, एक कप पीठ घ्यायचं आहे, असंच मोजून घ्यायचं आहे. जसं मी मोजून घेतलं आहे, एकदम दाबून मोजायचं नाही आहे, एकदम आदर आदर पीठ टाकायचं आहे, चमच्यानेच टाकायचं आहे, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट होईल. तर दोन कप पाणी घेतलं होतं, तर अडीच कप आपल्याला पीठ घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ घ्यायचं आहे बघू शकता. जर पीठ तुम्हाला चाळून घ्यायचं असेल तर तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता किंवा तसंच वापरू शकता. माझ्या बऱ्याचदा रेसिपी खूप सोप्या असतात, एकदम करून बघत राहा, एकदम म्हणजे नवीन आणि सोप्या पण असतात. ट्राय करत राहा आणि मला सांगा माझ्या रेसिपीज कशा असतात ते. तर इथं अडीच कप आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे एका प्लेटमध्ये काढून. तर आता हे पीठ आपण साईडला ठेवूया. आता पाण्याला बघूया, मस्त अशी उकळी आलेली आहे बघू शकता. छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यावर गॅस बंद करून टाकायचा आणि आता हे पीठ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर गॅस बंद केला आहे हे लक्षात ठेवा. तर छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल ना तसंच करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता खूप गरम आहे, थोडंसं थंड झाल्यावर आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जास्तही थंड करायचं नाही, थोडंसं आपल्याला म्हणजे चटका सहन होईल इतकं थंड करून घ्यायचं आहे. तर चमच्याला पीठ लागलेलं सगळं आपण काढून घेऊया आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी आहे हे, आणि पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. इथे जास्त पीठ मळायची सुद्धा गरज नाही आहे. एक मिनटं पीठ मळलं ना छान तर मस्त आपल्या भाकरी व्यवस्थित होतात, उलत नाहीत किंवा क्रॅक पडत नाहीत.
तर बघू शकता मी छान इथं पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम नरम झालेलं आहे पीठ. तर याच पद्धतीने तुम्हीसुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे, गोळा छान गोल करून घ्यायचा आहे, त्याला क्रॅक जाऊ द्यायचे नाहीत, नाहीतर भाकरी उलू शकतात. एकदम छान आपल्याला असं मऊ आणि बिना क्रॅकचं उंडा घ्यायचा आहे. तर आता इथे मी थोडंसं पीठ लावून घेतलं आहे ज्वारीचं. या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता बऱ्याच जणांना भाकरी थापता येत नाहीत, थापू लागलं की डायरेक्ट मधात छिद्र पडतात भाकरीला. मला पण खूप दिवस भाकरी येत नव्हत्या, तर मी याच पद्धत थापून भाकरी मला आतासुद्धा येत नाहीत, मी याच पद्धतीनं भाकरी लाटूनच करते. एकदम परफेक्ट होतात ह्या भाकरी, मस्त फुगतात आणि आणि एकदम पातळ होतात. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं पातळ ह्या भाकरी करता येतात. थोड्या पण क्रॅक गेल्या नाहीत बघू शकता. आणि खालून जास्त पीठ पण लावायची गरज नाही आहे. तर आता इथं आपण हे तवा गरम झालेला आहे बघू शकता. आता हे तव्यावर आपण भाकर टाकूया. जी खालची कोळपाटवरची साईज होती ना, साईड होती ना, ती आपल्याला वर ठेवायची आहे, तव्यावर वरच्या साईडला ठेवायचं आहे. आता भाकरी आपल्याला पाणी न लावता आपण छान दोन्ही साईडनी भाजून घेणार आहोत. आता ही पहिली भाकर आहे, आता आपण दुसरी पाण्यावरची भाकर करणार आहोत. तर इथं तुम्हाला ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही भाकरी करू शकता. आता बरेच आपण जेव्हा थापून करतो तर त्याला खूप सारं पीठ लागते आपल्याला, नंतर त्याला पाणी लावावं लागते, मग ते भाकरी तेव्हा छान होतात. आता याला पाणी लावायची गरज नाही. तर बघू शकतात भाकरी किती मस्त फुगलेल्या आहेत. जर तुम्हाला काही कळालं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. तर भाकरी आपल्या दुरडीमध्ये काढायच्या, कोणत्याही प्लेटीमध्ये काढायच्या नाहीत, कारण प्लेटीमध्ये काढलं ना त्यांना घाम सुटते. तर आता दुसरी भाकर बघूया. दुसरी भाकरसुद्धा मी तशीच लाटून घेतली आहे. आता ही पाणी लावायचं आहे, तर जास्त पीठ लागत नाही आपण जर लाटून केल्या ना भाकरी, तर आता ही सुद्धा भाकरी तेवढी छान होते आणि मऊ होते, लुसलुशीत होते, मस्त फुगते. तर बघू शकता दोन्ही साईडने आपल्याला छान खमंग भाकरी भाजून घ्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं पाणी लावून भाकरी करतात, कुठं कुठं बिना पाण्याची सुद्धा भाकरी करतात. तुम्हाला कोणती भाकरी आवडली नक्की सांगा मला. तुम्ही दोन्ही पद्धती ट्राय करू शकता. तर आता मस्त फुल गॅसवर आपल्याला दोन्ही साईडनी भाकरी भाजून घ्यायची आहेत. तुम्हाला जर मोठी भाकर करायची असेल तर तुम्ही मोठ्या साईजच्या सुद्धा भाकरी करू शकता. तर आता सगळ्या भाकरी मी करून घेतल्या आहेत. तर बघू शकता का पापोदरे किती मस्त निघत आहेत. तर नक्की ट्राय करा. चिकनसोबत, मटणासोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. ट्राय करा. Okay, bye.